नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने PDF असलेली फाईल ही document मध्ये कन्वर्ट करायची. तर त्यासाठी मात्र आपल्याला एक गरज लागेल, ती म्हणजे आपल्याकडे गुगल drive असावा आणि गुगल ड्राईव्हवर ती फाईल अस्तित्वात असेल तर गुगल ड्राईव्हवरनं जाऊन आपण तिला document मध्ये कन्वर्ट करू शकतो. तसं बघायला गेलं तर ऑनलाईनसुद्धा डॉक्युमेंट जे PDF ज्या फाईल्स आहेत त्या ऑनलाईनसुद्धा आपल्याला वर्डमध्ये कन्वर्ट करता येतात किंवा एक्सेलमध्ये सुद्धा कन्वर्ट करता येतात ऑनलाईनसुद्धा. पण मी ही सोपी पद्धत एक सांगतो आहे की आपला जर ड्राईव्ह असेल तर ड्राईव्हमध्ये आपण ती फाईल पहिल्यांदा अपलोड करून घ्या आणि तिथून मग आपण तिला document मध्ये कन्वर्ट करता येईल. तर मी या ठिकाणी तिला अपलोड करतो आहे फाईलला. माझी जी फाईल आहे ती फाईल उदाहरणार्थ ही आहे. ती पहिल्यांदा बघूया तिला. आणि ही बघा ती लोड झालेली आहे, CBSE guideline for the school he PDF फॉर्ममध्ये आहे, इथे लिहिलेलं आहे आणि ती 142 किलो बाईटची आहे. तर आपण हिला इथे आल्यानंतर म्हणजे गुगल ड्राईव्हच्या सहाय्यानेच आपण तिला document मध्ये कन्वर्ट करणार आहे. अर्थात हे गुगल documents आहे, MS Word नाही. मी राईट क्लिक करतो आहे आणि ह्या ठिकाणी त्यांनी सांगितलं ओपन विथ what, तो ओपन विथ गुगल documents. तर मी गुगल डॉक्युमेंटला क्लिक केलं, प्रोसिजर चालू आहे आणि त्या प्रोसिजरमध्ये आपल्याला ती फाईल कन्व्हर्ट होईल. हे बघा इथे कन्व्हर्ट होताना दिसते आहे. बघा फाईलचं नाव आलं सर्वप्रथम, हे बघा हे नाव आणि ही ती फाईल. तर यामध्ये आपल्याला ही document मध्ये कन्व्हर्ट झालेली आहे आणि आपल्याला जर काही लिहायचं असेल, हे बघा लिहिता येतं इथे, हे बघा इथे आपण लिहू शकतो इथे, कारण ती आता document मध्ये कन्व्हर्ट झालेली फाईल आहे. हे बघा दिसतं इथे टाईप केलेलं. तर अशा पद्धतीने कुठली फाईल आपल्याला सहज गुगल drive जर असेल आपला तर गुगल ड्राईव्हमधून आपल्याला त्याला राईट क्लिक करून document मध्ये कन्व्हर्ट करता येते. Thank you very much.